सिंहाचा वाटा जर कोणाचा आहे तर तो वारकरी संप्रदायाचा आहे. सातशे वर्षापूर्वी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवी पताका खांद्यावर घेतली. माझी या जीवीची आवडी पंढरपुराने नगुडी. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवी पताका तर खांद्यावर घेतलीच, पण सोबत जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविले मांदे वैष्णवांची. बहुसंख्य वैष्णवांना एकत्रित करून त्यांच्याही खांद्यावर भगवी पताका दिली. ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले आणि त्याचा परिणाम असा झाला की ही जी परकीय आक्रमण व्हायला सुरुवात झाली होती बाराव्या शतकामध्ये. योगायोग असा आहे की महाराष्ट्रावर जी आक्रमणं सुरू झाली परकीयांची, परधर्मीयांची, ती बाराव्या शतकात झाली. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म सुद्धा बाराव्या शतकात झाला. म्हणजे व्हायरसच्या रूपानं ती आक्रमण करते, महाराष्ट्रात शिरकाव करत होते. भगवंतानं अँटीव्हायरस म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना जन्माला घातला. आणि देवानं शब्द दिलेला होता ना की मी धर्म संपू देणार नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल, धर्म अडचणीत येईल, तेव्हा तेव्हा मी अवतार घेईल. भक्ताराखे पायापाशी दुर्जनांशी संवारी, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी अवतार घेईल. आणि देवानं शब्द पाळला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, साक्षात महाविष्णूचा अवतार त्या काळामध्ये पुण्यभूमी आळंदी येथे अवतीर्ण झाला. आणि दादा, कपाळावरचा टिळा, खांद्यावरचा भगवा आणि मुखातला राम जर या मातीतला कोणामुळे टिकला ना, तो आमच्या ज्ञानोबा तुकोबांमुळे टिकला. म्हणजे दादा, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज जन्माला येऊन सुद्धा सगळे कपाळाला टिळा लावित नाही.
ते जर जन्मालाच आले नसते तर सगळ्यांचे कपाळ लांडे असते. ते जन्माला येऊन सुद्धा काही टक्के लोकांनी लावायला सुरुवात केली. तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, ऊर्ध्व पौंड्रभार कंठी शोभे माळ, कापे कळी काळ तया भेने. ते जन्माला येऊन एवढा टक्का सुधारलाय भाऊ. ते जर जन्मालाच आले नसते ना तर मलंगगड वाचवा म्हणायला कोण शिल्लक राहिले असते? धर्मवीर आनंद दिघे साहेब सुद्धा कोणत्या परंपरेचे पाईके? नाथ परंपरेचे पाईके, जी परंपरा वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आम्ही कोणत्या परंपरेचे? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, म्हणजे गेले का भगवान शंकरापर्यंत? मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. म्हणजे जो गड आपण वाचवायचा म्हणतो ना, त्या गडावर बसलेला बाबा आपला पूर्वज आहे, आपला गुरु आहे, आपली परंपरा तिथून आहे. मच्छिंद्रनाथांची परंपरा ही वारकरी संप्रदायिक परंपरा. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. झाली का परंपरा तिथून सुरू? आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर त्या परंपरेचे सगळे संस्कार आहे. मी जाऊन आलो टेंभी नाक्यावर. आतमध्ये काय माहितीये का त्या बाबांच्या त्या कुटियामध्ये? टेंभी नाक्यात आतमध्ये गेलो, तिथं मला लई सोन्याचे दागिने नाही सापडले, फार मौल्यवान वस्तू नाही सापडल्या. टेंभी नाक्यातील बाबांच्या त्या खोलीमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या त्या सगळ्या खोलीत मला काय दिसलं माहितीये का? टाळ दिसला, टाळ. तुम्ही जाऊन पाहून या, तिथं टाळ आहे, तिथं चिपळ्या आहे, तिथं चिमटा आहे. म्हणजे संस्कार कुठून आले? परंपरेने आले ना ते संस्कार. माझ्या वडिलांची मिराशिगा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. परिसरात कुठेही सप्ताह असू द्या, धार्मिक कुठलंही कार्य असू द्या, गणेशोत्सव असू द्या, नवरात्रोत्सव असू द्या, त्या उत्सवाला तन मन धनाने सहकार्य करणार व्यक्तिमत्व म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब होते.
आपल्या महाराष्ट्राचं जे हिंदुत्व वाचलं, हिंदुत्व टिकलं, ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळं. त्यांनी सांगितलं, गर्व से कहो हम हिंदू है. आपल्याला हिंदू असल्याचा अभिमान वाटला पाहिजे. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं, हे हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सांगितलं, आणि तेच सद्य परिस्थितीमध्ये हिंदू हृदय सम्राट एकनाथराव शिंदे साहेब सांगतात. बरोबर? गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि काय सांगतात तुकाराम महाराज, जन्माला येऊन आपण काय केलं पाहिजे? आपल्या हिंदू धर्माचंच पालन केलं पाहिजे.
धर्माचे पालन.